ओम नमो भगवते वासुदेवाय तर आपण श्रीमद भागवत महापुराण आहोत आणि त्यातील हा आपला सहाव्या सहुआस्कंद। अध्याय सातवा सातव्या अध्यायामध्ये आपण बृहस्पतींकडून देवांचा त्याग आणि विश्वरूपाचा देवगुरु म्हणून स्वीकार राजाने विचारले भगवान भगवान देवाचार्य बृहस्पतींनी देवांचा त्याग का केला आपल्या गुरूंचा देवांनी कोणता अपराध केला होता ते मला सांगावे श्रीसुख म्हणाले राजन त्रेलोक्याचे ऐश्वर्य मिळाल्याने इंद्राला त्याचा गर्व झाला होता त्यामुळेच तो अधर्माने वागू लागला होता एके दिवशी सभेत मरुद मरुद्गन वसु रुद्र आदित्य रुभु विश्वेदेव साध्य अश्विनीकुमार सिद्ध चारण गंधर्व ब्रह्मज्ञानी मुनी विद्याधर अप्सरा किन्नर पक्षी आणि नाग त्यांची सेवा आणि स्तुती करीत होते सगळीकडे मधुर स्वराने त्यांच्या कीर्तीचे गायन चालू होते डोक्यावर चंद्र मंडलाप्रमाणे सुंदर शुभ्र छत्र शोभत होते चौऱ्या पंखे इत्यादी महाराजांना योग्य अशी सामग्री होती या सभेत अर्ध्या आसनावर बसलेल्या इंद्रा इंद्रायनी इंद्र इंद्रानी सह इंद्र अतिशय शोभून दिसत होता त्यांचे स्वतःच्या आणि सर्व देवांचे परम आचार्य बृहस्पती जेव्हा तेथे आले तेव्हा सुरासुरांनी नमस्कार केलेल्या त्यांना सभेत आलेले पाहूनही इंद्र उभा राहिला नाही की त्याने त्यांना आसन वगैरे देऊन त्यांचा सत्कार केला नाही एवढेच नव्हे तर तो आपल्या आसनावरून हल्ला सुद्धा नाही चित्रकालदर्शी समर्थ बृहस्पतींनी पाहिले की याला ऐश्वर्याचा मात चढला आहे झाले ते ताबडतोब तेथून निघून गेले गुपचुप आपल्या घरी आले परीक्षिता त्याच वेळी आपण गुरूंची अवहेलना केल्याचे इंद्राच्या लक्षात आले आणि भरसभेत तो स्वतः आपलीच निंदा करू लागला अरे रे ऐश्वर्याच्या नशेत चूर होऊन मी मूर्खाने भरसभेत आपल्या गुरुदेवांचा तिरस्कार केला खरेच मी हे किती वाईट केले कोणता विवेकी पुरुष या स्वर्गातील देखील राजलक्ष्मींची इच्छा धरीन आज हिनेच तर मला देवराज असून सुद्धा राक्षस बनवले जे लोक असे म्हणतात की सार्वभौम राजसिंहासनावर बसलेल्या सम्राटाने कोणासाठीही उठू नये नाही ते धर्माचे खरेच स्वरूप जाणत नाहीत असा उपदेश करणारे कुमार्गाकडे घेऊन जाणारे होत ते स्वतः घोर नरकात जाऊन पडतात शिवाय जे त्यांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवतात तेही दगडाच्या नावेत बसलेल्या प्रमाणे बुडून जातात माझे गुरुदेव बृहस्पती ज्ञानांचे अथांग सागर आहेत मी फारच उद्धटपणा केला आहे आता मी त्यांच्या पायावर मस्तक ठेवून त्यांची मनधरणी करीन इंद्र असा विचार करीत होता तेवढ्यात बृहस्पती आपल्या घरून निघून योग बलाने अंतर्धान पावले देवराज इंद्राने आपल्या गुरुदेवांचा पुष्कळ शोध केला परंतु त्यांचा ठाव ठिकाणा समजला नाही तेव्हा गुरुशिवाय आपल्या असुरक्षित आहोत असे समजून देवांसह पुष्कळ विचार करूनही जेव्हा त्याला उपाय सुचल सापडला नाही तेव्हा तो अस्वस्थ झाला दे त्यांनासुद्धा हे समजले तेव्हा त्या मन मदो मत असुरांनी आपले गुरु शुकाचार्यांच्या आज्ञेनुसार देनवर देवांवर विजय मिळविण्यासाठी शस्त्रे उगारून हल्ला केला त्यांनी देवांवर इतक्या तीक्ष्ण बाणांचा वर्षाव केला की त्यांची मस्तके मांड्या बाहू इत्यादी अवयव तुटून पडू लागले तेव्हा इंद्रासह सर्व देव मस्तक लवून ब्रह्मदेवांना शरण गेले स्वयं स्वयंभू भगवान ब्रह्मदेवांनी देवांची अशी दुर्दशा पाहून त्यांचे हृदय अत्यंत कोरोनाने भरून आले ते देवांना धीर देत म्हणाले ब्रह्मदेव म्हणाले देवांना ऐश्वर्य ऐश्वरी मदामुळे तुम्ही ब्रह्मज्ञानी वेदज्ञ आणि संयमी ब्रह्मणांचा सत्कार केला नाही ही खरोखर फार वाईट गोष्ट केली देवांनो आज वैभवशाली असूनही दे दुर्बल शत्रूंपुढे तुम्हाला मान खाली घालावी लागत आहे हे तुमच्या त्या उर्मटपणाचेच फळ आहे देवराज पाहना तुमचे शत्रूसुद्धा गुरूंचा तिरस्कार केल्यामुळे प्रथम अत्यंत निर्बल झाले होते परंतु आता भक्तिभावाने त्यांची आराधना करून ते पुन्हा मन मनाने उत्पन्न संपन्न झाले आहेत शुकाचार्यांना दैव दैवत मानणारे हे दैत्य थोड्याच दिवसात माझा ब्रह्मलोकही हिरावून घेतील शुकाचार्यांच्या शुक्राचार्यांच्या शिष्यांच्या सल्ला मसलती बाहेर फुटत नाही ते स्वर्गच काय पाहिजे तो लोक जिंकू शकता जे श्रेष्ठ मनुष्य ब्राह्मण गोविंद आणि गायींना आपले ईश्वर मानून ब्राह्मण गोविंद आणि गायींना आपले ईश्वर मानून त्यांची कृपा संपादन करतात त्यांचे कधीच अमंगल होत नाही म्हणून आता तुम्ही ताबडतोब तुष्ठ्या तुष्ठ्याचे तुवस्थाया... पुत्र विश्वरूप यांच्याकडे जा आणि त्यांची सेवा करा ते खरे ब्राह्मण तपस्वी आणि संयमी आहेत त्यांच्या असुरांवरील प्रेमा प्रेमाला तुम्ही क्षमा करू शकलात आणि त्यांचा सन्मान केला तर ते तुमचे काय काम करतील श्री सुख श्री सुखदेव म्हणाले परीक्षिता ब्रह्मदेवांनी असे सांगितल्यावर त्यांची चिंता दूर झाली ते त्वष्ठ त्वष्ट्याचे पुत्र असणाऱ्या विश्वरूप ऋषीं विश्वरूप ऋषींकडे गेले आणि त्यांना अलिंगन देऊन म्हणाले देव म्हणाले पुत्रा तुझे कल्याण असो आम्ही तुमच्या आश्रमात अतिथी म्हणून आलो आहोत आम्हा वडिलांची समयोचित अभिलाषा पूर्ण कर ज्यांना मुले झाली आहेत त्या सत्पुरु सतपुत्रांचाही खरा धर्म हाच आहे की त्यांनी आपल्या वडील माणसांची सेवा करावी मग जे जे ब्रह्मचारी आहे त्यांच्याबद्दल काय बोलावे कारण वत्सा आचार्य वेदांची मूर्ती पिता ब्रह्मदेवांची मूर्ती भाऊ इंद्रादी मूर्ती आणि माता साक्षात पृथ्वीची मूर्ती असते बहीण दयेची मूर्ती अतिथी धर्माची मूर्ती सभ्यागत अग्नीची मूर्ती आणि सर्व प्राणी आपल्या आत्म्याचीच मूर्ती आत्मस्वरूप असतात म्हणून पुत्रा आम्हा दुःखी वडिलांचे शत्रू कडून झालेल्या पराभवाचे हे दुःख आपल्या तपोबलाने नाहीशी कर आणि आमच्या आज्ञेचे पालन कर तू ब्रह्मनिष्ठ ब्राह्मण असल्याने आमचा गुरु आहेस आम्ही तुझा आचार्य म्हणून अंगीकार करून तुझ्या शक्तीने शत्रूंवर विजय प्राप्त करू हे ब्राह्मणा कामाच्या वेळी लहानांच्या पाया पडणे ही निंदे नाही वेदांचे ज्ञानच मोठेपणाला कारण असते नुसते वय नव्हे श्री सुखाचारी म्हणतात जेव्हा देवांनी अशा प्रकारे विश्वरूपाला पौरोहित्य करण्याची प्रार्थना केली तेव्हा परमतपस्वी विश्वरूपाने प्रसन्न होऊन त्यांना अत्यंत प्रिय आणि मधुर शब्दात म्हटले विश्वरूप म्हणाला पुरोहित्यांचे काम ब्रह्मतेज क्षीण करणारे आहे म्हणून धर्मशील महात्म्यांनी त्याची निंदा केली परंतु आपण माझे वडील आहात आणि आपण लोकेश्वर असूनसुद्धा त्यासाठी मला प्रार्थना करीत आहात अशा स्थितीत आपला शिष्य असलेला मी आपल्याला नमस्कार करू कसा देव आपल्या आज्ञेचे पालन करण्यातच माझे हित आहे देवगण हो शेतातील धान्य काढल्यानंतर किंवा धान्याचा बाजार उठून गेल्यानंतर तेथे ते पडलेले काही धान्य गोळा करून अन्न हेच मा आमच्यासारख्या संग्रह न करणाऱ्यांचे धन असते आणि त्यावर आम्ही कामाचे देवकार्य आणि पितृकार्य संपन्न करतो हे लोकपालांनो अशा स्थितीत मी पौरोहित्यांसारखे निंदनीय कृत्य का बरे करावे ज्यांची बुद्धी बिघडलेली असते असेच लोक त्याने खुश होतात तरी सुद्धा मी आपल्या कामाला नकार देऊ शकत नाही कारण आपल्यासारख्या वडीलधाऱ्यांचे मागणे तरी कस कितीशे आहे म्हणून मी आपली सर्व मागणी तन मन धनाने पूर्ण करीन श्री सुखाचार्य सुखाचार्य म्हणतात विश्वरूप मोठा तपस्वी होता देवां देवांना असे वचन देऊन ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी पौरोहित्यांसाठी नेमलेला नेमला तो त्यां तो त्याचे काम अतिशय मनापासून करू लागला शुक, शुक्राचार्यांनी जरी आपल्या ज्ञानाच्या बळावर बल, असुरांची संपत्ती सुरक्षित ठेवली होती तरी सुद्धा सामर्थ्यवान विश्वरूपाने वैष्णवी विद्येच्या प्रभावाने त्यांच्यापासून ती संपत्ती हिरावून घेऊन देवराज इंद्राला दिली ज्या विद्येने सुरक्षित होऊन इंद्राने असुरांच्या सेनेवर विजय मिळविला तिची उदार बुद्धी विश्वरूपानेच त्याला उपदेश केला अध्याय सातवा समाप्त